पद्धतीनं.
तिकडे पळवत आणलंय राठोडांना.
होय, या ठिकाणी हा इंडियन रॅट स्नेक म्हणजेच धामण जातीचा साप आहे. पूर्णपणे बिनविषारी, चावल्यानंतर कोणत्याही प्रकारचा माणसाला धोका होत नसतो. बघा मित्रांनो, आज आपण भवानीनगरच्या आदर्श शाळेतील आंब्याच्या बागेमध्ये आलेलो आहे. बघा, तर एका झाडावरती त्यांना साप दिसून आला होता, तर तो साप पकडण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. तर बघा, भरपूर आंब्याची झाडं हे या ठिकाणी बागच आहे. कुत्ते कमी मैं तेरा खून पी जाऊंगा. चावल की कुठे? हा
तुम्ही काढा आम्हाला काय
दामन आहे व, दामन आहे, दामन.
दामनच आहे की. नाही पिशवी घे, पिशवी घे ती पिशवी.
तर बघा मित्रांनो,
वर तिकडं पळवत आणलंय राठोडांना.
बघा मित्रांनो की कशा पद्धतीनं. होय, या ठिकाणी हा इंडियन रॅट स्नेक म्हणजेच धामण जातीचा साप आहे. पूर्णपणे बिनविषारी, चावल्यानंतर कोणत्याही प्रकारचा माणसाला धोका होत नसतो. लक्षात घ्या, अतिशय भित्र असणारा साप आहे. त्यामुळे बघा ताशी 7 किलोमीटर वेगाने तो पळू शकतो.
ते काय तर खाल्ले आता.
खाल्लंय का?
हा गिळले आमच्या देखतच.
हा हा, मग ते उंदीर किंवा बेडूक खाल्ला असेल, दुसरं काय खाणार नाही ते.
कोंबड्या पिल्ले गिल्ले सगळे तिथंच होते.
हा, मग त्यातलं एखादं पिल्लू खाल्लं असेल.
थांब, ते तुझा हिडिओ होते नाही तर.
तर बघा मित्रांनो की या ठिकाणी दोन कुत्रे पण आहेत ते, आणि बरेच ग्रामस्थ या ठिकाणी त्याला बघण्यासाठी, त्या सापाला बघण्यासाठी या ठिकाणी आलेले होते. त्यांनी आपल्याला कॉल केला आणि या सापाची माहिती दिली, म्हणजे या ठिकाणी साप आला असं त्यांनी सांगितलं आणि त्यानुसार आपण या ठिकाणी आलेलो आहे. तर त्या सापाला खाली कशा पद्धतीने घेतोय बघा, बिनविषारी साप असल्यामुळं घाबरायची काही गरज नाही. तर लांबड्या काठीने त्याला खाली घेण्याचा प्रयत्न करूया. जर ते कुत्री बाजूला सारा कुठं लांब, जेणेकरून ते खाली आलं का नाही तर ते कुत्रे त्याला त्रास देतील किंवा चावतील. लक्षात घ्या.
चढवले दोन्हीहून.
सरक.
नाही, ते लांबच न्या त्यांना, लांबच न्या.
बांधा का ना?
उगाच कसं आहे त्या सापाला इजा होऊ नये हो.
ए,
हा, 10 मिनिटं फक्त बांधून घाला, पकडून झालं की मग आपण त्याला हे करू, सोडून देऊ.
जा राजा.
बांधा काय हे पापा जो
बघू शकताय तो हवेतला गंध ओळखण्याचा प्रयत्न करतोय.
बांधा.
तर बघा की सापांना जास्त लांबचं दिसत नसतं आणि त्यांना गंध यासाठी तो जीभ बाहेर काढून तो हवेतला गंध ओळखत असतो. आजूबाजूला काय शत्रू आहे का याचं मापन तो जीभ बाहेर काढून करत असतो. लक्षात घ्या, अतिशय चपळ असणारा साप आहे. जर खाली आला तर आपल्याला अगदी वेगानं त्याला पकडावं लागणार आहे, कारण तो जास्त वेगानं पळतो आणि आपल्याला हातपाय असून जेवढं आपल्याला पळता येणार नाही त्याच्यापेक्षा ते जास्त फास्ट पळते.
आलो जेवता जेवता हात धुतला इथे येऊन.
अण्णा, प्रयत्न करा. काय
हा, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या.
खाली यायला लागले.
स्पीडनं पळतो पन्हाळा.
आला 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 आला. ए सुट्या.
मारा ना.
तुम्हाला काय नाही करत.
अहो, त्या सापासाठी हे विषय आहे हो,
नाही नाही, ते दामिन नाही काय करत.
तेच म्हणतोय मी.
फोटो काढ, फोटो काढा की,
नाही नाही.
कुत्रा आल्यामुळे साप चिडतोय आणि मला
फोटो काढा की.
आपल्यात कुठं आहे जाऊ?
चावतोय हो पाणी पॅन्टला, त्या लक्षात येऊ द्या.
मोबाईल आहे का नाही?
आहे पण मोबाईल नाही आपलं.
म्हणजे त्याला आपण त्रास दिल्यावर
फोटो निघत नाही का?
अण्णा, फोटो काढ ना आम्हाला.
त्याला चावणारच की साहजिक आहे. म्हणून कुत्रे मागे सारा म्हणून सांगितलं, बांधून घाला म्हणून सांगितलं होतं मागाशी. आता आली तर मर्डरच करत असतोय कुत्र्यांचा. <laughs> तर बघा मित्रांनो,
नाही खाल्लेलं आहे
हा
हे आपण या ठिकाणी
काहीतरी.
हा,
काय ते?
पकडलेला आहे भरपूर मोठा साप आणि पिवळ्या रंगामध्ये आलाय बघा.
गिळले बघा तिनं काहीतरी.
ते काय तर गिळले बघा.
याची हा त्यानं काहीतरी खाल्लेलं आहे पोटासाठी आणि झाडावरती जाऊन बसला होता आणि त्याला आपण सुरक्षितपणे खाली घेतलेलं आहे. तर बघा, शेतकऱ्याचा मित्र म्हणून ओळख असणारा, शेतकऱ्याचा मित्र म्हणून ओळख असलेला हा धामण जातीचा साप आहे आणि या सापापासून माणसाला कोणत्याही प्रकारचा धोका होत नसतो. फक्त घाबरून लोक त्याला मारत असतात बघा ठराविक ठिकाणी.
हम्म.
आता जनजागृती झाल्यामुळं आता बघा बऱ्यापैकी लोक सापांना मारत नाहीत, पण अजून गाव भागामध्ये कसं आहे की एक भीतीचं वातावरण असतं अजून पण, की त्यांना वाटतं की साप बदला घेतात किंवा साप डूक धरतात. तर ती लक्षात घ्या की साप कधीही डूक धरत नाही, बदला घेत नाही. गैरसमज पाळू नका. फक्त कसं आहे की आजूबाजूला उंदीर बेडूक असली, अडचण असली, लपायला जागा झाली तरच साप येतात आणि त्याला लपून उदरनिर्वाह करण्याचा प्रयत्न करतात. तो मान अधूनमधून फुगवतोय, याचा अर्थ तो चिडतोय. लक्षात घ्या, लक्षात घ्या.
कुत्रा मार बा.
त्यामुळं चला, आता आपण त्याला बॅग मध्ये पॅक करतोय.
हॅलो, फुगत फुगत येतंय का ते? फुगतं ते ह्याच्यामुळं, चड्ड्यामुळं.
खाल्लेलं असते हो.
त्यानं खाल्ली, गिळलेला आहे हो काहीतरी.
नाही, खाल्लेलं आहे ते पण.
हां.
हाताला चावत नाही का ते?
तसं नाही चावत. जोपर्यंत त्याला धोका वाटत नाही तोपर्यंत कुठलाही साप आपल्याला स्वतःहून चावत नसतो. हा गैरसमज आहे लोकांचा, साप दिसला म्हणजे आपल्याला चावणारच. साप त्याच्या शिकारीसाठी आपल्या आजूबाजूला येतो, बाकी काही विषय नसतो. ही गैरसमज लोकांनी ठेवून माणसं घाबरतात हो.
मानवाला धोका निर्माण करत नाही ना?
हा, काहीच विषय नाही, काहीच विषय नसतो सापापासून. जोपर्यंत आपण त्याच्यावरती पाय देत नाही तोपर्यंत कुठलाही साप चावत नाही, त्यामुळे घाबरू नका.
आणि नाग सर.